मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आज सर्वांचं लक्ष लागलं होतं ते दिल्ली म्हणजेच सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची आजची सुनावणी पार पडणार होती. आजच्या या सुनावणीमध्ये निकाल अपेक्षित होता. सर्व काही प्रयत्न केले, सर्वांच्या नजरा या टी व्हीकडे आणि निकालाकडे असतानाच पुन्हा एकदा मोठी घडामोड घडली आणि याच ठिकाणी जे काही व्हायचं ते पुन्हा एकदा झालंय. जाणून घेऊया नक्की आज सुप्रीम कोर्टात घडलंय काय आणि पुढे काय घडणार आहे याचा आजचा अंदाज हा महत्त्वाचा लागून गेलाय. नक्की या ठिकाणी निकाल द्यायचा की तारीखवर तारीख ठरवायची याचंही कारण याच व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे, जेणेकरून त्यांना पुढच्या कामाला लागता येईल. मंडळी, भारतीय जनता पक्षासोबत गेल्यानंतर शिवसेनेचे या ठिकाणी दोन तुकडे झाले. एकनाथ शिंदे यांनीही मागणी केली खरी शिवसेना माझी आहे, तर तसा निकालही या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी दिला. त्याचबरोबर ती निवडणूक आयोगानेही निकाल एकनाथ शिंदे यांच्याच बाजूने दिला. मात्र महाराष्ट्रामध्ये सर्वांना आता शेवटच्या क्षणी आणि शेवटची अपेक्षा आहे ती सुप्रीम कोर्टात. भारतीय संविधानानुसार आणि या ठिकाणी जे काही परिच्छेद आहेत ते म्हणजेच पक्षांतर बंदी कायद्याचे, या कायद्याचे आज पायदळी तुडवताना दिसत आहे. या कायद्याला कोणतीही किंमत आहे की नाही असाही प्रश्न असीम सरोदे ॲडव्होकेट यांनी विचारलेला आहे. तर दुसरीकडे आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाच्या काही घडामोडी घडल्या आणि भविष्यात नक्की काय घडणार आहे याचाही आज अंदाज येऊन गेलेला आहे. मंडळी, उद्धव ठाकरे यांची मागणी सुप्रीम कोर्टाने लावून धरल्यानंतर ती काहीतरी या ठिकाणी आपले स्वीकारता दाखवलेली आहे. म्हणजेच सुप्रीम कोर्टाने तात्काळ सुनावणी घ्यायला ज्या प्रकारे सुरुवातीला विरोध केला होता, या ठिकाणी आता याच निकालाचा आम्हाला सोक्षमोक्ष लावायचोय म्हणूनच आम्ही ऑक्टोबरची तारीख देतोय असं म्हणणारे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी पुन्हा एकदा तारीखवर तारीख देण्याचं काम केलं. आता थेट बारा नोव्हेंबर ही तारीख आहे. बारा नोव्हेंबर तारखेच्या नंतर राज्यातील महत्त्वाच्या निवडणुका पार पडणार आहेत. बारा नोव्हेंबरला या सूर्यकांत हे या ठिकाणी सुनावणी घेणार आहेत. मात्र यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर जे सूर्यकांत आहेत, जे पुढील आता भूषण गवई हे न्यायमूर्ती ने निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागेवरती सूर्यकांत व हे जज बसणार आहेत. मात्र अकरा न्यायाधीश या ठिकाणी वरिष्ठ असताना थेट केंद्र सरकारने न्यायमूर्ती सूर्यकांत यांना या ठिकाणी हा सुप्रीम कोर्टामध्ये घेतलेला आहे.
असाही आता कयास लावला जातोय की असाही असा अंदाज लावला जातोय की जो सरकारने या ठिकाणी बसवलेला आहे त्यांच्याकडून निकालाची नक्की काय अपेक्षा करायची, कारण असं तारीखवर तारीख देऊन नक्की त्यांना साधायचंय काय, असाही या ठिकाणी प्रश्न आणि राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यापुढे अकरा वरिष्ठ न्यायमूर्ती असताना त्यांना सुप्रीम कोर्टाच्या बेंचवर घेणे आणि पुढील सव्वा वर्ष त्यांना या देशाचं प्रमुख न्यायमूर्तीपद भूषवता येणार आहे भूषण गवई यांच्या निवृत्तीनंतर, आणि हा निकालही त्यांच्याचकडे आहे. खरी शिवसेना कोणाची हे स्पष्ट दिसत आहे. त्याचबरोबर ते एकनाथ शिंदे यांना पक्षांतर केल्याशिवाय आणि पक्षांतर केल्याचा फटका बसणारच आहे. यांना एकच आहे की या ठिकाणी कोणत्याही पक्षामध्ये या ठिकाणी त्यांना जावं लागेल, एक तर भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल किंवा या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई होणार निलंबनाची. मात्र suprime court तारीखवर तारीख देऊन महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील जनतेना काय संदेश देऊ इच्छितोय? जर हे सरकार चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी उद्धव ठाकरेंना खुर्चीवरून पायउतार करून जर बसला असेल तर वेळेवरच न्यायमूर्तींनी निकाल देणंही अपेक्षित आहे, असंही जनतेचं मत आहे. यामुळे येणारा काळ उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. जरी या ठिकाणी न्यायमूर्ती जरी उद्धव ठाकरेंना चिन्ह आणि धनुष्यबाण देऊ शकले नाहीत तरी हा चिन्ह आणि शिवसेना नाव हे गोठवण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. त्यामुळे शिवसैनिकांसाठी मशाल हेच चिन्ह पुढे कायम राहील अशीही अपेक्षा राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला नव्याने पक्षचिन्ह आणि नाव घेऊन जनतेसमोर जावं लागेल. त्यांच्यासाठी मात्र फार अडचणीचा सामना असेल. त्यामुळे एकनाथ शिंदे असं न करता थेट भाजपच्या सोबत जाऊन भाजपचं या ठिकाणी सदस्यत्व स्वीकारतील असंही म्हटलं जातं. त्यामुळे येणारा काळ नोव्हेंबरचा हा कोणाच्या भल्याचा असेल आणि कोणाच्या या ठिकाणी संकटाचा असेल ते वेळेच समजेल.